आणि पुण्यातल्या या बातमीनंतर आता जाऊयात नाशिकमध्ये. महाराष्ट्रात अवैध सावकारांनी पुन्हा एकदा डोकं वर काढलेलं आहे. आपण कल्पनाही करू शकणार नाही अशा धक्कादायक घटना सध्या महाराष्ट्रात घडतायत आणि त्याच घटना आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. कैलाश कुंडलवार हे नाव सध्या नाशिकमध्ये चांगलंच चर्चेत आहे. हा कुंडलवार म्हणजे अवैध सावकारी करणारा एक प्रकारे गुंडच. पैसे वसूल करण्यासाठी कर्जदारांना तो थेट बंदुकीचा धाक दाखवायचा. सावकारीच्या एका प्रकरणात त्यानं चक्क पाच लाखांच्या बदल्यात ऐंशी लाख रुपये वसूल केले आणि इतकं करूनही तो पिस्तुलाचा धाक दाखवत त्याकडून त्यांच्या त्या ऋणकाकडून आणखी पैसे मागत होता. कुंडलवारानं अनेकांना लुटलंय तरी सुद्धा तो अजूनही पोलिसांच्या हाती लागत नाहीये. हा रिपोर्ट पहा आणि तुमचीही अशीच फसवणूक झाली असेल तर पोलिसांकडे तक्रार करा.
एवढी दहशत होती की आम्ही बिल्डिंगमध्ये राहत असताना त्यांच्या पावलाचा, त्यांच्या बुटांचा आवाज आला तरी माझा थरकाप व्हायचा. मला पण शिवीगाळ करायचा, दमदाटी द्यायचा. माझी पोलिसांकडे आणि गृहमंत्री एवढीच एक विनंती आहे की त्यांना कठोरात कठोर कारवाई करावी आणि माझ्यासारख्या माझ्या कुटुंबाला न्याय द्यावा, हीच एक मागणी आहे माझी. कारण माझ्या मुलांचं जे करिअर घडवायचं होतं ते मला घडवता आलं नाही असं मला कुठंतरी वाटतं.
या महिलेच्या विनंतीनुसार आम्ही तिचा चेहरा किंवा तिचं नाव दाखवू शकत नाही, मात्र ती जे सांगते ते अंगावर काटा आणणारं आहे. ही महिला तिच्या कुटुंबासह नाशिकमध्ये वास्तव्याला होती. मात्र एका खाजगी सावकाराच्या दहशतीमुळे या कुटुंबाला नाशिक सोडावं लागलंय. त्या सावकाराचं नाव आहे कैलाश कुंडलवार. एका बँकेत कर्मचारी असलेला हा कुंडलवार गेल्या अनेक वर्षांपासून व्याजानं पैसे देण्याचा धंदा करतो. संबंधित महिलेचे पती ठेकेदाराचं काम करायचे. एकोणीसशे नव्याण्णव साली त्यांना पाच लाखांची गरज असल्यानं त्यांनी कैलाश कुंडलवारशी संपर्क साधला. कुंडलवारनं दर महिन्याला दहा टक्के व्याजाच्या बोलीवर पाच लाख रुपये दिले. त्यानंतर पाच लाख रुपये तर कधीच फिटले, तरीही कुंडलवारकडून पैशाची मागणी सुरूच होती. निखिल आणि रोहित या आपल्या दोन मुलांसह तो पैशाची वसुली करायचा. रात्री बेरात्री दार ठोठावणं, घरातल्या महिलांना शिवीगाळ करणं, रस्त्यात अडवून धमक्या देणं असे हे प्रकार सुरू होते. एवढंच काय तर एकदा थेट गाडी थांबवत पिस्तुलाचा धाक दाखवून जीवे मारण्याची धमकीसुद्धा कुंडलवारच्या एका मुलानं दिली. एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार चोवीस असा तब्बल पंचवीस वर्ष मानसिक त्रास आणि छळ सहन केल्यानंतर अखेर या कुटुंबानं नाशिक सोडलं.
तरीही त्यांच्याकडे आणखी पन्नास लाखांची मागणी केली. शेवटी नाईलाज म्हणून या कुटुंबानं पोलीस स्टेशन गाठलं.
कॉलनीत मी तिथं माझी ज- जागा आहे, तिथं मी गेल्या तर रस्त्यानं क्रॉस झाला. क्रॉस झाल्यानंतर त्यानं मला पहिल्या आणि शिवीगाळ केली. मी खाली तर त्याला म्हटलं, तुम्ही एवढे पैसे दिल्यानंतर सुद्धा तू माझी जागा काय देत नाही? तो म्हणे, तुझ्याकडून पन्नास लाख रुपये घेणे, मला पन्नास लाख दे, तुझी जमीन नावावर करून घे. शेवटी मी आणि मग माझ्या तो मला धक्काबुक्की करू लागला. माझा मुलगा मध्ये पडला, त्याला पाहिलं त्याच्या मुलाने त्याच्या हातातून अंगठी हिसकावली. त्याच्या एका मुलाने त्याला धरून ठेवलं. त्याचे न इव्हेंटचे पैसे आलेले ते पेमेंट वाटायला दिवाळीचे, ते सुद्धा त्या माणसाने तीन लाख रुपये त्याच्या हिसकावून घेतले आणि आम्हाला दोन धक्काबुक्की करून त्याने पिस्तूल काढला, त्याच्या पोटाला लावला. त्याला सांगितलं, जर तुम्ही नाटकं केले तुम्हाला आम्ही तिघं इथंच ते करू आणि इथंच ठार करू, तुम्ही आमचं काही वाकडा करू शकत नाही, काहीच करू शकत नाही.
कैलास कुंडलवार, रोहित कुंडलवार आणि निखिल कुंडलवार यांच्या विरोधात नाशिकच्या भद्रकाली, गंगापूर आणि पंचवटी पोलीस ठाण्यात तीन विविध स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. एका कापड व्यावसायिक महिलेनं दिलेल्या तक्रारीनुसार पंधरा लाखांच्या बदल्यात अडतीस लाख वसूल करूनही पिस्तुलाचा धाक दाखवत आणखी पन्नास लाखांची मागणी आणि मुलीचा विनयभंग केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. एकोणपन्नास लाखांच्या बदल्यात बावन्न लाखाची वसुली करूनही पिस्तुलाचा धाक दाखवून चौसष्ट लाखांची खंडणी मागितल्याप्रकरणी गंगापूर पोलीस ठाण्यातही गुन्हा दाखल आहे. तर पंचवटी पोलीस ठाण्यात पाच लाखांच्या बदल्यात ऐंशी लाख आणि जमीन हडपल्याप्रकरणी सुद्धा गुन्हा दाखल झालाय.
त्यांनी एकोणीसशे नव्याण्णव साली यां कैलास कुंडलवार यांच्याकडून न पाच लाख रुपये घेतले होते. एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार चोवीसपर्यंत त्यांच्याकडून आत्तापर्यंत त्यांनी ऐंशी लाख रुपये वसूल केलेले आहेत. त्यानंतर त्यांची भुत्याने तालुका निफाडमधली जी जमीन होती ती पाच एकर जमीनसुद्धा त्यांनी त्याच्या नावावर करून घेतली आहे. अजून तो पन्नास लाखाची त्यांना डिमांड करत आहे. त्यांची पत्नी जी आहे त्या मुख्याध्यापिका होत्या. त्यांचे आले निवृत्तीचे पैसे त्यांनी जबरदस्तीने त्यांना त्यांच्या अकाउंटवर वळते करून घेतलेले आहेत. अशा प्रकारे त्यांचा अतोनात छळ केलेला आहे या फॅमिलीने आणि त्याच्यामुळे त्यांनी जी तक्रार दिली होती त्याच्यावरून आमच्याकडे त्यांना जीवे मारण्याची धमकी देणे किंवा अवैध सावकारी करणे या संदर्भातले गुन्हे दाखल केले आहेत.
रोहित कुंडलवारच्या मुसक्या आवळण्यात नाशिक पोलिसांना यश आलंय, पण मुख्य आरोपी असलेले त्याचे वडील कैलाश आणि भाऊ निखिल मात्र फरार आहेत. अटकेत असलेला रोहित कुंडलवार हा भाजपचा माजी पदाधिकारी असल्याचं सांगण्यात येतंय. भाजप नेते गिरीश महाजनांसह भाजपच्या इतर पदाधिकाऱ्यांबरोबर रोहितचे फोटो आहेत. पोलिसांनी कुंडलवारच्या घरातून पिस्तुलासह पैसे मोजण्याचं एक मशीनही ताब्यात घेतलंय. कुंडलवारनं आणखी कुणाकुणाला त्रास दिलाय, त्यांनी समोर यावं आणि तक्रार करावी असं आवाहन आता पोलीस करतायत.
माझी नागरिकांना विनंती आहे की अशा प्रकारे तुमचा कोणी छळ करत असेल किंवा अवैध सावकारी अन्वये तुमचं काही तुमच्याकडून जबरदस्ती वसुली करत असेल तर त्यांनी सरळ पुढे यावे. आम्ही गुन्हे दाखल करायला तयार आहोत आणि त्यांच्यावर अव कठोर कारवाई करत आहोत.
कैलास कुंडलवार विरोधात एका मागोमाग एक गुन्हे दाखल होत आहेत. नाशिक पोलिसांनी आता त्याची कुंडलीच काढायला सुरुवात केली आहे.
पिस्तूलचा धाक दाखवणे, पैशांसाठी मुलांचं अपहरण करणे, जमिनी बळकावणे एवढंच नाही तर थेट महिलांना शिवीगाळ करत त्यांचा विनयभंग करण्यापर्यंत या कुंडलवार सावकाराची मजल जाऊन पोहोचली होती. त्याने आतापर्यंत किती जणांना व्याजाने पैसे देत आपली शिकार बनवलंय हे नाशिक पोलिसांच्या तपासात समोर येईलच. मात्र एकंदरीतच महाराष्ट्रभरात अवैध सावकाराचे हे प्रकार वाढत चालले असून यावर खऱ्या अर्थाने आळा बसणार तरी कधी असाच प्रश्न आता उपस्थित होतोय. कॅमेरामन विक्रम पवारसह प्रांजल कुलकर्णी, N D T V Marathi, Nashik.